नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. तर या दिवशी आलेले आहे महाशिवरात्री. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री असते आणि हा दिवस भगवान शंकरांचा आणि माता पार्वतीच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस मानला जातो. आणि असे म्हटले जाते की महाशिवरात्रीचे व्रत जरी केले तरी संपूर्ण प्रदोष व्रताचे फळ आपल्याला मिळत असते आणि म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे, जास्तीत जास्त उपासना करायची आहे. भगवान शंकर हे साम सदाशिव आहे आणि भक्तांच्या एका हाकेला ते धावून येतात. जन्म देण्याचे काम हे ब्रह्मदेवाचे आहे, पालन करण्याचे काम हे भगवान विष्णूंचे आहे आणि मोक्ष मिळवून देण्याचे काम हे भगवान शंकरांचे आहे. आणि आपल्या सांसारिक अडचणी, समस्या तर या सर्व कमी होण्यासाठी भगवान शंकरांची उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी त्यांची उपासना करणं खूप महत्त्वाचे आहे. प्रदोषकाळी आणि दर सोमवारी आपण भगवान शंकरांचे पिंडीवर जर या काही वस्तू अर्पण केल्या तर नक्कीच आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. तर भगवान शंकरांना एक लोटा पाणी जरी अर्पण केलं तरीही मानसिक शांतता मिळते आणि आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतात. फक्त मनो मनोभावे आपण त्यांची पूजा आणि सेवा करावी आणि म्हणूनच ज्यांना काहीही जमत नाही तर त्यांनी एक लोटा जल अर्पण केलं भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर तरीही चालेल. त्यासोबतच आपण ज्या काही गोष्टी अर्पण करतो तर त्या भगवान शंकरांना प्रिय आहे आणि प्रत्येक वस्तूचं काही ना काही महत्त्व आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होईल. थंड पाण्याने अभिषेक भगवान शंकरांच्या पिंडीवर करावे, तर कधीही थंड पाणीच भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी घ्यावे. त्यासोबतच भगवान शंकरांच्या पिंडीवर दूध अर्पण केले जाते तर ते देखील थंडच असावे. दूध अर्पण केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होते असे म्हटले जाते आणि दूध हे कच्चं असावे, तापवलेले दूध नसावे. त्यानंतर मध अर्पण केले जाते. तर आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या कुठ आपल्याला कुठलीही व्याधी असेल, रोग असेल तर त्यातून मुक्तता हो होण्यासाठी भगवान शंकरांच्या पिंडीवर मध अर्पण केले जाते. यासोबतच नात्यात देखील गोडवा निर्माण होतो. अगदी एक चमचही तुम्ही अर्पण करू शकता. त्यासोबतच उसाचा रस देखील भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केला जातो. उसाच्या रसाचा देखील पिंडीवर ते अभिषेक केला जातो, कारण यामुळे लक्ष्मी प्राप्ती होते आणि म्हणूनच या दिवशी अवश्य उसाच्या रसाचे उसाचा रस देखील भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करा. घरातील किंवा देवघरातील जी शिवपिंड असेल तर त्यावर देखील तुम्ही अर्पण करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन देखील करू शकता. त्यानंतर संतान प्राप्ती व्हावी प्रयत्न करत आहात आणि त्यासाठी गाईच्या कच्च्या दुधाचा देखील भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करा. पितृदोष असो किंवा नसो, प्रखर पितृदोष असेल तर भगवान शंकरांच्या पिंडीवर काळ्या तिळाचा अभिषेक करा. ज्याप्रमाणे आपण शिवामूठ अर्पण करत असतो तर त्याप्रमाणे आपल्याला काळे तीळ अर्पण करायचे आहे. त्यासोबतच तांदूळ देखील भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केले जाते. अखंड तांदूळ अर्पण केले जाते. त्यासोबतच दही देखील अर्पण केले जाते आणि प्र प्रत्येक कामामध्ये यश प्राप्ती होत तर त्यासाठी दही देखील भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केले जाते. आणि भगवान शंकरांची उपासना करताना दही हे तांब्याच्या भांड्यामध्ये कधीही ठेवू नये ठेवू नये कारण दही तांब्यामध्ये मी दही आणि तांब्याचं मिश्रण ज्यावेळी होतं तेव्हा त्याचं विष तयार होतं असे म्हटले जाते आणि त्यासाठी स्टीलच्या भांड्यामध्येच दही हे ठेवावे. त्यानंतर कर्जबाजारीपणा आहे, खूप कष्ट करताय, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, तर त्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांना भगवान शंकरांच्या पिंडीवर अख्खे मसूर हे अर्पण करायचे आहे. यासोबतच या दिवशी भगवान शंकरांना अगदी बेल एक बेलपत्र जरी अर्पण केले तरीही ते प्रसन्न होतात. फक्त बेलपत्र हे तुटलेले खराब नसावे आणि शिवपिंडीवर अर्पण करत असताना बेलपत्र हे पालथे अर्पण करावे. तर अवश्य महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव भगवान शिवांच्या पिंडीवरती या त्यांच्या आवडत्या वस्तू अवश्य जमेल तर तुम्ही अर्पण करा आणि त्यांच्या सेवा देखील करा. यामुळे तुमच्या आयुष्यामधील असलेल्या अडचणी, संकट, जे काही दोष असतील तर ते नक्कीच नष्ट होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल. तर अवश्य तुम्हाला ज्या जमतील त्या सेवा भगवान शंकरांच्या महाशिवरात्रीला करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.